मराठा समाजाचे नेते तसेच मराठा समाजाच्या मागणीसाठी आंदोलनाच्या माध्यमातून पाठपुरावा करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट तयार करण्यात आला आहे. या चित्रपटाचा सव्वीस एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनातील संघर्ष नेमका कसा यावर हा संपूर्ण चित्रपट असून मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनाशी आधारित गाव, घर अशा सर्व वास्तव ठिकाणी याचं शूटिंग करण्यात आलं आहे. रोहन पाटील यांची भूमिका साकारत असून या चित्रपटाच्या या टीमच्या माध्यमातून आज या संपूर्ण चित्रपटाच्या टीमच्या माध्यमातून आज जळगाव जिल्ह्यात प्रमोशन करण्यात आलं. चित्रपट करण्याचा खूप छान अनुभव असून ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण समाज भराला, त्याच पद्धतीने या चित्रपटाला संपूर्ण राज्यात संपूर्ण समाज बांधव डोक्यावर घेतील असा विश्वास चित्रपटातील अभिनेते, दिग्दर्शक व निर्माता यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी शिवाजी दोलताडे, डिरेक्टर. अ, मनोज जरांगे पाटलांचा यश लोकांना माहीत आहे, पण त्यांचा संघर्ष लोकांना माहीत नाही. त्यांचा संघर्ष खूप खडतर आहे. त्यांना कुठलंही राजकीय किंवा आर्थिक पाठबळ नाही. त्यांनी खूप हालाकीच्या याच्यामधून सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत आणि तो संघर्ष लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे असं आम्हाला वाटलं. त्यामुळे आम्ही आमच्या पूर्ण टीमने ठरवलं की त्यांच्यावरती आपण चित्रपट बनवूया आणि चित्रपटाला नावही आम्ही दिलं संघर्ष योद्धा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर रिलीज होत आहे.
काय काय नेमकं काय मांडण्याचा प्रयत्न केला आहे सर आपण याच्यात?
अ, याच्यामध्ये आम्ही सर्व गोष्टी ज्या रिअल मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये रिअल सगळे लोकेशन आम्ही वापरले आहेत. भारतीय बायोपिकमध्ये आजपर्यंत कोणी रिअल लोकेशन वापरलेले नाहीत. चित्रपटातले सर्व लोकेशन आम्ही रिअल वापरले आहेत. पाटलांचं घर असेल, उपोषण स्थळ असेल किंवा आजूबाजूचे बाकीचे लोकेशन असतील, ते सर्व आम्ही रिअल वापरलेले आहेत. आणि त्याचबरोबर पाटलांबरोबर जे काही त्यांचे सहकारी मंडळ आहे तेही आम्ही रिअल याच्यात वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मो- हे खूप मोठं आव्हान होतं, पण आमच्या पूर्ण टीमने हे च- आव्हान जे आहे खूप चांगल्या पद्धतीने पेललं आणि आता चित्रपट खूप चांगल्या पद्धतीने रिलीजसाठी तयार झालेला आहे.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. खूप छान वाटते. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर रिलीज होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, ह्याच्यामध्ये मी एका संघर्ष योद्ध्याची भूमिका साकारली. त्याच्यामुळे एक वेगळी गोष्ट आहे, कारण आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, जरांगे पाटलांचा संघर्ष मला माझ्या पात्रातून राज्याला दाखवून द्यायचा आहे आणि जरांगे पाटलांचा संघर्ष हे राज्याला मी त्यांची भूमिका करून दाखवतो, त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे की एका खऱ्या व्यक्तीची गोष्ट पडद्यावरती आणतोय आणि ती अजरामर राहणार आहे. खूप चांगला सिनेमा आहे, राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने रिलीज करतोय. आणि काय आपण पाहिलं आत्तापर्यंत मीडियामधून वेगवेगळ्या माध्यमातून जरांगे पाटलांचं यश असेल किंवा तो तामझाम असेल हे आपण बघतोय, पण राज्याला वस्तुस्थिती दाखवून द्यायची की ह्या व्यक्तिमत्वाला मराठा आरक्षणासाठी किंवा समाजासाठी का लढावं वाटलं, हे खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. राज्यातले लोक ह्याला डोक्यावर घेतील. प्रमोशनला पण आम्हाला एवढा सपोर्ट आहे की आता प्रमोशनसाठी सातारा जिल्ह्यात एक जणांनी दहा हजार लोकांची सभा अरेंज केली, पाच ते दहा हजार लोकांची. म्हणजे चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा असं होतं की चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पाच ते दहा हजार लोकांची सभा अरेंज केली जाते, म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे. आणि राज्यातली लोकं ह्या सिनेमाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण पाहतो की हल्लीच्या कंडिशनमध्ये लोकं स्वतःसाठी संघर्ष करतात, पण जरांगे पाटील हे समाजासाठी संघर्ष करतात आणि एका अशा संघर्ष योद्ध्याची गोष्ट ही पडद्यावर आली पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने मांडली. आणि कदाचित चित्रपटसृष्टीच्या इतिहासात एवढ्या लवकर एखाद्या व्यक्तीवर बायोग्राफी बायोपिक येणारा पहिला सिनेमा संघर्ष योद्धा असेल, त्याच्यामुळे राज्यातली जनता ह्या सिनेमाला बघेल अशी मी आशा करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी या चित्रपटाचा लेखक आणि निर्माता आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा चित्रपट अडीच ते तीन हजार शोच्या माध्यमातून राज्यभर मोठ्या प्रमाणात रिलीज करत आहोत. ह्या चित्रपटामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधारण साडेतीनशे ते चारशे लोकांच्या टीमने काम केलं आहे. आणि या चित्रपटाचं एक विशेष गोष्ट आहे, एक लेखक म्हणून किंवा एक निर्माता म्हणून मला आनंद वाटतोय, कारण आतापर्यंत महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात एक रेकॉर्ड होईल की कुठल्याही चित्रपटाच्या एखाद्या प्रमोशनला संपूर्ण राज्य एकवटतं आणि साखळी पद्धतीने त्या चित्रपटाचं प्रमोशन करतं. आज आम्ही प्रमोशन दरम्यान आम्हाला रस्त्यामध्ये जागोजागी हजारोच्या संख्येने लोक आमचं स्वागत करतायत. एक चित्रपट म्हणून नाही, आणि हे सगळं चित्रपट म्हणून असतं तर अशा गोष्टी होत नाहीत, परंतु एका प्रामाणिक व्यक्तीचा संघर्ष, जे मनोज जरांगे पाटील एक मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतीचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नावरती गेली वीस वर्षापासून लढत आहेत आणि कुठंतरी त्या गोष्टीला सगळं यश येताना दिसत आहेत. जरांगे पाटील हे फक्त मराठा समाजा समाजासाठीच नाही तर इतर सगळ्या गोष्टींसाठी, इतर समाजाच्या फायद्यासाठी सुद्धा लढत आहेत आणि प्रामाणिकपणाची लढाई आहे. जसं डिरेक्टरांनी सांगितलं, कुठला आधार नाही, कुठला बेस नाही, कुठली प्रॉपर्टी नाही, परंतु संघर्षाच्या जीवावरती एवढं मोठं यश आणि एका हाकेवरती करोडो लोकांना एका छताखाली आणण्याची ताकद सध्या तरी एवढ्यात कुणाच्यात नव्हती, ती जरांगे पाटलांच्यात आहे. आणि त्यांच्यावरती त्यांची बायोपिक, त्यांचा इतिहास एकीकडे घडतोय आणि लगेच इतिहास आम्ही तो चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवतोय, हा आम्हाला एक अभिमान आहे. हा चित्रपट राज्यच नाही तर संपूर्ण भारत देश डोक्यावरती घेणारा घे घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.